हे मतलबी युग आहे. इथे खरा माणूस झुरतो आणि खोटा मिरवतो. पण लक्षात ठेवा, एक दिवस कर्माचा हिशोब हा नक्कीच होतो. चला, आता श्रावण महिना तर चालू झाला आहे, तर श्रावण महिन्यात शिवपूजन घरामध्ये कसे करावे ते आज आपण पाहणार आहोत. श्रावण मास सुरू आहे. सर्वप्रथम आधी आपण हे समजून घ्यावं की शिवपूजनामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असतं. शिवपूजनामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे घरामध्ये शिवलिंग. तुम्ही तुमच्या घरात शिवलिंग स्थापन केले नसेल तर ते शिवलिंग ह्या महिन्यात तुम्ही अवश्य स्थापन करा. ज्या ज्यावेळी तुम्ही कोणत्याही देवी देवतेची साधना भक्ती करता तर सर्वप्रथम भक्तीपूर्वीसुद्धा सर्वात महत्त्वाचं असतं तो म्हणजे आपल्या शरीरामध्ये आत्म्यामध्ये त्या देवतेप्रती भाव. जोपर्यंत तो भाव प्रकट होत नाही ना तोपर्यंत प्रेम प्रकट होत नाही आणि जोपर्यंत ती भक्ती फळाला येत नाही, कारण जोपर्यंत प्रेम प्रकट होत नाही तोपर्यंत ती भक्ती आपल्या फळाला येत नाही. त्यामुळे घरामध्ये आधी महादेवाचं शिवलिंग असणे खूप आवश्यक आहे. कोणतंही असू द्या, मग तुम्हाला ते पितळाचं असू द्या किंवा इतर धातूचं तुम्ही शिवलिंग घरामध्ये स्थापन करू शकता. परंतु असं म्हणतात की नर्मदेश्वर शिवलिंग स्थापन केल्यानं त्यांची सोवळ्याने पूजा करतात. त्यामुळं तुम्ही एवढं तर नक्की कुणाकडून तरी एखाद्या ज्योतिषाकडून सल्ला घेऊन तुम्ही शिवलिंग हे स्थापन करू शकता. पण दररोज आपल्याला महादेवांची पूजा करायची. तर आता शिवलिंग तर तुम्ही स्थापन केलं, परंतु काही ठिकाणी असं सांगितलं जातं की शिवलिंगापुढे नंदी असणे आवश्यक आहे. नंदी महाराज म्हणजे महादेवाचे अत्यंत प्रिय भक्त आहेत. स्वतः भगवान शंकराने नंदीला आपल्या भक्ताबरोबरच मानसपुत्राचे सुद्धा स्थान दिलं आहे. असं प्रत्येक महादेवांच्या प्रत्येक लीलेमध्ये जितका भाग गणेश किंवा भैरवाचा नाही ना तेवढा भाग नंदी महाराजांचा आहे. त्यामुळं नंदीला स्थान हे महादेवाच्या लिंगासमोर द्यावं असं शास्त्रात सांगितलं जातं. म्हणजे काय, तर जिथं महादेवाचं लिंग आहे तिथं नंदी असणे अनिवार्य आहे. तुम्ही बघा, प्रत्येक शिवालयात भगवान शंकराच्या मंदिरापुढं नंदी हा अवश्य असतो. म्हणून असं म्हणतात की तुमचं जरी देवघरामध्ये महादेवाचं शिवलिंग असेल तर तिथं तुम्ही पितळी नंदी त्यांच्यासमोर अवश्य स्थापन करा असं सांगितलं जातं.
भगवान शंकराच्या पूजेत बेलपत्राचे स्थान काय ते आता आपण जाणून घेऊया.
भगवान शंकराला प्रिय असलेल्या वस्तूमध्ये बेलपत्राचे स्थान महत्त्वाचे आहे. त्रिमुखी बेलाचे पान यांना विशेष महत्त्व आहे. भगवान शंकराला बेलाचे पान हे नेहमी तुम्ही ओम नमः शिवाय म्हणत अर्पण करा किंवा तुम्हाला एखादा जर मंत्र येत असेल तर तो म्हणत सुद्धा तुम्ही बेलाचे पान भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करू शकता. प्रत्येक सोमवारी तुम्ही 108 बेलपत्र वाहण्याचा प्रयत्न तर नक्कीच करा. प्रत्येक सोमवारी बेलपत्र वाहण्यामागं हाच उद्देश असतो की या बेलाचे पान वाहिल्याने काय होतं तर तुमच्या घरात जी असलेली नकारात्मक ऊर्जा असते ती दूर होते. तुम्हाला जर वास्तुदोष असेल तर तो निश्चितच दूर होण्यास हा प्रयत्न होतो.
शिवपूजनाने हे वास्तुदोष तर दूर होतातच, शिवाय नवग्रह पीडासुद्धा दूर होते असं सांगितलं जातं.
भगवान शंकराची पूजा कधी करावी किंवा भगवान शंकराची पूजा करताना आपण कोणते नियम पाळावेत, त्यांची पूजा कशी करावी हे कृपा करून आपण पाहूया.
भगवान शंकराची पूजा ही आपण श्रावण सोमवारी कधीही करू शकतो. म्हणजे दिवसापासून रात्रीपर्यंत आपण पूजा करणे हे शुभ मानले जाते, कारण सर्व प्रहार हे तर शुभ आहेत. परंतु जर तुम्हाला काही विशेष फलप्राप्तीसाठी जर पूजा करायची असेल, अनुष्ठान करायचं असेल तर प्रदोषकाळी ते केल्याने लवकर फलप्राप्ती होते असं शास्त्रात सांगितलं आहे. रात्रीचं केलेलं पूजनसुद्धा अत्यंत प्रभावी मानलं जातं. प्रदोषकाळी किंवा रात्री 10 नंतर तुम्हाला फलप्राप्तीसाठी जर तुम्ही पूजा करत असाल तर ही वेळ योग्य आहे. आणि फक्त सेवा करायची म्हणून तुम्ही जर भगवान शंकराची पूजा करत असाल तर तुम्ही कधीही दिवसाच्या प्रहरी सेवा केली तरी काही हरकत. आता सर्वप्रथम आपण जिथं शिवलिंग आहे, जिथं तुम्ही शिवलिंग स्थापन केलं आहे तिथं बसायचं. ही पूजा तुम्ही घरीसुद्धा करू शकता किंवा मंदिरात कसं आता श्रावण महिना असल्यामुळं गर्दी खूप असणार आहे, त्यामुळे तुम्ही ही पूजा आपण शक्यतो घरीच बसून करायची आहे. तर तुम्ही आसन घ्या आणि आपण जिथं शिवलिंग स्थापन केले तिथं तुम्ही बसा. नंतर आपल्याला इथं दीप प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही भक्ती आणि सेवा ही दिव्याशिवाय अर्धवट मानली जाते. तुम्ही केलेल्या भक्तीचा आणि प्रत्येक सेवेचा दिवा हा साक्षी असतो, त्यामुळं दिवा हा लावायचा आहे. दिवा हा तुम्ही तुपाचा, तिळाचा किंवा गोडे तेलाचा लावला तरीही काही हरकत नाही, कारण भगवान शंकर हे भोळे दैवत आहेत, त्यांना कुठलाही दिवा चालतो, फक्त इथं भाव महत्त्वाचा आहे. नंतर तुम्ही धूप अगरबत्ती इथं स्थापित करू शकता. काय कसं आहे, पूजा करताना वातावरण हे सुगंधित हवं असतं, त्यामुळे पॉझिटिव्ह लहरी हे निर्माण होतात आणि पॉझिटिव्ह लहरी निर्माण झाल्यामुळं तुम्ही जे साधना करता, सेवा करता त्यामध्ये तुम्हाला थकवा आणि आळस येत नाही आणि वेगळंच चैतन्य अंगात निर्माण होतं. त्यामुळं कुठलीही पूजा करतेवेळी दिवा आणि अगरबत्ती स्थापन करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा. नंतर आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीला हे ओवाळायचं आहे आणि नंतर प्रार्थना करायची की मी या शुभ दिवशी मी 108 बेलपत्र, आपलं नाव गोत्र सांगा, मी ह्या पूजनामध्ये 108 बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करत आहे. भगवान शंकर तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळू दे, तुमची जी कृपा आहे ती आमच्यावर अशीच राहू द्या आणि आमची जी काय इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या, अशी आपल्याला भगवान शंकराला प्रार्थना करायची आहे. आणि इथं तुम्ही संकल्पयुक्त पाणी घेऊन सुद्धा सर्व प्रार्थना करू शकता आणि महादेवाला तुम्ही सर्व माहिती सांगू शकता, परंतु इथं काही सांगायची गरज नाही, कारण भगवान शंकराला तुमची सर्व माहिती हे तर अवश्य असणारच, त्यामुळं तुम्हाला सांगायची गरज नाही. तुमची काय इच्छा आहे ती तुम्ही बोला.
संकल्प करू शकता. आता आपल्याला सेवा करायची आहे. सेवा कोणती करायची तर बिल्वाष्टक हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र संस्कृतमध्ये असल्यामुळं तुम्हाला शक्यतो वाचता येणार नाही आणि जर तुम्हाला वाचता येत असेल तर तुम्ही यूट्यूबवरून हा मंत्र घेऊ शकता आणि जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही ऐकू शकता. आणि नमः शिवाय म्हणल्यानंतर एक बेलपत्र आपल्याला शिवलिंगावर व्हायचं आहे आणि जोपर्यंत तुम्ही बेलपत्र अर्पण करता तोपर्यंत आपल्याला दिवा हा चालू ठेवायचा आहे. दिवा इथं विझला नाही पाहिजे, शांत झाला नाही पाहिजे, ह्याची काळजी तुम्ही घ्या. आणि बिलवाष्टक संपलं आणि तुमचे बेलपत्र जर शिल्लक राहिले तर तुम्ही रिपीट बिलवाष्टक हे लावायचं आणि जोपर्यंत तुमची बेलपत्र संपत नाहीत तोपर्यंत आपल्याला ती बिलवाष्टक हे मंत्र चालू ठेवायचं आहे आणि महादेवाच्या पिंटीवर आपल्याला सर्व बेल हे अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व बेल अर्पण करायचे आहे. महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना अभिषेक पात्र जर तुमच्याकडे असेल तर अतिउत्तम, कारण अभिषेक करताना जर बेलपत्र वाहिले तर सेवा फलदायी ठरते असं सांगितलं जातं. परंतु तुम्ही एका हाताने बेल वाहणार, दुसऱ्या हाताने पाणी सोडणार असं शक्य नाही ना. त्यामुळं तुमच्या नुसतं तुम्ही बिलवाष्टक म्हणताना बेलपत्र अर्पण केलं तरीही काही हरकत नाही. पंचाक्षरी मंत्र म्हणून जरी तुम्हाला अर्पण करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्ही केलं तरी चालेल, कारण तुम्हाला ते बिलवाष्टक नाही सापडलं तर 108 वेळा तुम्ही ओम नमः शिवाय म्हणून सुद्धा आपल्याला इथं बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. पर नंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती जर तुम्हाला येत नसेल तर आरती तर सर्वांना येतेच, पण जर येत नसेल तर पंचाक्षरी स्तोत्र म्हणजेच काय, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदये भवानी, हा हे तुम्हाला येतच असेल, हे तुम्ही म्हणू शकता. आणि जर हे सुद्धा येत नसेल तर तुम्ही नुसतं दिवाचं ताट ओवाळलं तरी तुमची सेवा ही पूर्ण झाली, फलदायी झाली असं ठरतं. त्यामुळे ही सेवा तुमच्या श्रावण मासात ॲड करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. काहीतरी नवीन म्हणून ही सेवा तुम्ही नक्कीच ॲड करण्याचा प्रयत्नही करू शकता.
भगवान शंकराच्या पिंडीवर शिवामूठ का वाहिली जाते, त्याचं काय विशेष कारण आहे का?
भगवान शंकराच्या पिंडीवर शिवामूठ वाहण्याला पण विशेष आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. कसं आहे, आपण या गोष्टी पाहायला गेलं तर आपल्याला वाटतं की शिवामूठ वाहणं किती सोपं आहे, परंतु जोपर्यंत तुमच्या हातून ही शिवामूठ भगवान शंकराच्या पिंडीवर वाहिली जात नाही तोपर्यंत ती गोष्ट घडायला भाग्य आणि आपलं नसीब लागतं. त्यामुळं शिवामूठ वाहण्याचा प्रयत्न नक्कीच करा. शिवामूठ वाहिल्यामुळं तुमच्या घरातील अघोर दारिद्र्यता ही निघून जाते, घरात सुखशांती समाधान नांदते. महादेवाच्या पूजेबरोबरच लक्ष्मी, कुबेर आणि श्री गणपती देवताचं सुद्धा स्थान आपल्या घरामध्ये निर्माण होतं. आणि ह्यांचं जर स्थान आपल्या घरामध्ये निर्माण झालं तर आपल्या घरातील सर्व संकटे नाहीसे होतात. एवढी ताकद हे भगवान शंकराच्या शिवलिंगावर आपण जे शिवामूठ वाहतो ना त्याची आहे. त्यामुळे ही ताकद आणि ही शिवशक्तीची किमया फक्त आणि फक्त श्रावण मासातच फलदायी ठरत असते असं शास्त्र सांगते. त्यामुळे तुम्ही जर म्हणत असाल की इतर वेळी आम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर शिवामूठ वाहिली तर ती वाया जाते का, तर तसं नाही. भगवान शंकराला केलेली भक्ती मग ती कुठलीही असू द्या, ती गोष्ट कधीच वाया जात नाही. परंतु काही दिवस, काही रात्री, काही मास हे कसं विशेष फलदायी असतात, त्यामुळं त्या दिवशी ती सेवा केलेली अत्यंत फलदायी ठरते असं सांगितलं जातं. त्यामुळं या श्रावण महिन्यात श्रावण सोमवारी जी काही शिवामूठ असेल ती शिवामूठ भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करण्याचा तुम्ही प्रयत्न नक्कीच करा. त्यामुळं तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या तुमच्या नक्कीच दूर होण्याचा प्रयत्न एवढीशा शिवामुठीमुळे सुद्धा होतो. त्यामुळं ही शिवामूठ वाहण्याचा प्रयत्न तुम्ही अवश्य करा. श्रावण मासी भगवान शिवांची जी काही तुम्ही भक्ती करता ती अनंत कोटी फल देणारी असते. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त भगवान शंकराची पूजा करण्याचा प्रयत्न अवश्य करा.
भगवान शंकराच्या पूजेत भस्माचे काय महत्त्व आहे किंवा कोणते महत्त्व आहे? तो भस्म आपण कपाळी का धारण करावा?
भगवान शंकराच्या पूजेत भस्माला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महादेवाच्या पूजेत काहीही नाही जमलं तरी तुमच्या कपाळी हा त्रिपुंड असणे आवश्यक आहे. हा त्रिपुंड म्हणजेच तुमच्या सत्व, रज आणि तम गुणाचं हे प्रतीक आहे. त्यामुळं तुम्ही भगवान शंकराची कोणतीही पूजा करत असाल तर कपाळी हा त्रिपुंड लावायला विसरू नका, कारण हा शंकराचा अत्यंत प्रिय अशी गोष्ट आहे. महादेवाच्या पूजेत बेलपत्र, भस्म, जलधारी, दीप लावण्याचा प्रयत्न तुम्ही अवश्य करा. जेवढी सेवा तुम्ही भगवान शंकराची कराल तेवढी सेवा तुम्हाला ती फलदायी ठरणार आहे. तुम्हाला जर फळाच्या रसाचा अभिषेक करायला जमत असेल तर तुम्ही करू शकता, जसे की मोसंबी, डाळिंब, ऊस, दूध, पंचामृत यांचा अभिषेक तुम्ही करू शकता. कारण प्रत्येक अभिषेकानुसार मिळणारी फलश्रुती ही वेगळी वेगळी असते. त्यामुळे तुम्हाला कुठला अभिषेक करायचा हे तुमच्यावर आहे. आता तुम्ही म्हणत असाल की आम्ही ऑफिसला जातो, आम्हाला व्यवसाय आहे किंवा आम्हाला इतर कामाचा व्याप आहे, आम्ही संसारात संसारी माणसं, मग आम्ही भगवान शंकराची कोणती पूजा केल्याने भगवान शंकर आम्हाला पावतील किंवा आमच्या इच्छा पूर्ण करतील. तर कसं आहे, जोपर्यंत तुमच्या हृदयात भाव प्रकट होत नाही तोपर्यंत भक्ती फळाला येत नाही.
त्यामुळे भाव हा आपल्या हृदयात पवित्र असावा. त्यामुळे एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तुमच्या हृदयात भाव हा पवित्र ठेवा आणि तुम्ही फक्त ओम नमः शिवायचं जरी नामस्मरण केलं आणि ते पूर्ण भक्तीनं आणि श्रद्धेनं केलं तरीसुद्धा भगवान शंकर तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. असं हे भगवान शंकर म्हणजे भोले दैवत आहे. त्यामुळं त्यांची तुम्ही या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त सेवा, पूजा, अभिषेक करण्याचा प्रयत्न करा. एक लोटा जल तरी भगवान शंकरावर अभिषेक करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा. त्या एक लोटा जलाने सुद्धा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. निदान एक दिवस तरी भगवान शंकराच्या पूजेत तुम्ही घाला. तुम्ही कितीही संसारिक असाल, कितीही तुम्हाला काम असेल तरी पण एक दिवस तुम्ही त्यांच्यासाठी नक्कीच करा. कारण आपल्या समस्या, आपले संकट खूप मोठे आहे. त्याच्या पुढं एक दिवस म्हणजे 5 मिनटं तुमच्यासाठी काही जास्त नाहीत. त्यामुळं हा वेळ काढण्याचा प्रयत्न करा, त्यांची सेवा करा. नक्कीच भगवान शंकर तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.